मावळला देतात तोच न्याय बारामती आणि शिरूरला द्यावा, सुप्रिया सुळे. पुण्यात आज DPDCची बैठक झाली. त्या बैठकीत जिल्ह्यातील सर्व खासदार आणि आमदार उपस्थित होते. 1191 कोटींची योजना होती, राज्य सरकारकडून जिल्ह्याला दिलेत अशी माहिती उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी म्हटलेलं आहे. पण या बैठकीत खडाजंगी झाल्याची माहिती देखील मिळत आहे. ajitpawar आणि शरद पवार दोघेही समोरासमोर बसले होते. सुप्रिया सुळे देखील या बैठकीला उपस्थित होत्या. त्यांनी राज्य सरकारवर आरोप केला, त्यांनी सगळ्यांना समान निधी वाटप करावा अशी मागणी केली. सुप्रिया सुळे म्हणाले की बीडमध्ये पालकमंत्र्यांच्या शेजारी खासदार बसले होते. रायगडला पालकमंत्री बोलवून घेतात, मग कामे समजून घेतात, निधीचे नियोजन करून निर्णय घेतात. नेहमी DPDCचा अनुभव चांगलाच राहिलाय. आम्ही श्रीरंग बारणे यांचंही मार्गदर्शन घेतलं, कारण आमच्याकडे काही कमतरता असेल. श्रीरंग बारणे यांना खूप जास्त झुकतं मत आणि माप दिलं जातं आणि म्हणून आणखी निधी मतदारसंघात कसा आणता येईल याचं मार्गदर्शन करा असं त्यांनी म्हटलेलं आहे.
असं नाही, साधारणपणे GR बद्दल पालकमंत्र्यांनी उल्लेख केला. जर GRच्या पद्धतीने जर मीटिंग चालली असेल तर मग ती पूर्णपणे सगळ्यांनाच तो नियम कायदा, म्हणजे जर तो मेंबरसाठी असेल तर बाय प्रोटोकॉल मग आम्ही सगळ्यांनी मागे बसायला पाहिजे आणि मेंबर्सनी पुढे बसायला पाहिजे. त्यामुळे मी स्वतःही DPDCच्या पूर्ण GRचा आज अभ्यास करणार आहे, कारण का अनेक वर्ष, गेले 18 वर्ष आम्ही सगळेच आमदार खासदार येतो. अमोल संग्रामदादा आणि मी एकत्रच आमदार खासदार झालो आणि प्रत्येक मीटिंगला येऊन आम्ही अनेक वर्षात मागण्या केल्या आहेत, मागण्या मान्यही झाल्या आहेत. त्यामुळे पहिल्यांदाच इतकं सविस्तर त्या GRचं वाचन झालं. त्याच्यामुळे तर जर तो GR तसा असेल तर सगळ्यांनाच समान न्याय मिळावा एवढीच माफक अपेक्षा, कारण आम्ही काय घरची कामं घेऊन आलेलो नाही आहे तिथे. ज्या लोकांनी आम्हाला निवडून दिलंय त्यांची छोटी मोठी कामं घेऊन आम्ही इथे येतो आणि जे सत्तेमध्ये आहेत त्यांनी ती कामं करावी एवढीच आमची अपेक्षा.
पवार साहेबांनी मागणी केल्यानंतर दादांनी निमंत्रितांना बोलता येणार नाही असं सांगितलं. एकूण DPC मध्ये जे निमंत्रित सदस्य आहेत त्यांना खासदारांना आणि आमदारांना बोलता येणार नाही असं सांगितलं. नेमकं कारण काय? खरंच तांत्रिक बाब तशी आहे की जाणीवपूर्वक पवार साहेबांनी जी मागणी केली तालुका स्तरावरच्या निधी?
मला असं वाटतं GR बघूया, कारण मला आठवतंय मी बीडचा पालकमंत्र्यांचं मी बघितलं, पालकमंत्र्यांच्या शेजारीच खासदार बसले होते, तुमच्याच चॅनलवरती दाखवलं. त्यामुळे अनेक ठिकाणी मला आत्ताच श्रीरंग बारणेजी असं सांगत होते की रायगडला ते जेव्हा मीटिंगला बसतात तेव्हा एक प्री मीटिंग असते आणि एक मीटिंग असते. त्याचा उल्लेखही त्यांनी केला की रायगडला आमची एकच मीटिंग, एक तासाचीच मीटिंग असते आणि त्याच्यात पालकमंत्री आम्हाला आधी बोलून घेतात, आमची सगळी कामं समजून घेतात, मग आम्ही निधीचं नियोजन करतो आणि मग निर्णय होतात. आणि गेले अनेक वर्ष आमच्या सगळ्यांचाच अनुभव DPDCचा चांगलाच राहिलेला आहे. पहिल्यांदाच असं झालंय की मला आणि अमोलदादांना आणि आम्ही श्रीरंग बारणेंचंही मार्गदर्शन घेतलं, कारण जर ते आमच्याकडून काही कमी राहत असेल, कदाचित असंही असेल की अमोलदादा आणि माझ्याकडून काही कमतरता होत असेल की श्रीरंग बारणेंना जास्त झुकतं माप दिलं जातं, म्हणून आम्ही त्यांचंही मार्गदर्शन घेतलं की तुम्ही आम्हाला गाईड करा की आणखी निधी मतदारसंघात कसा आणायचा.
सुनील शेळकेंबरोबर तुमची काही खटकाखटकी झाली निधीवरून
काही नाही, त्यांनी पूर्ण माझं ऐकलं नाही. मी असं म्हणले मावळला दिलं त्याबद्दल आमचे आभार आहेत, कारण का मावळ ही महाराष्ट्राचा आणि जिल्ह्याचा महत्त्वाचा मतदारसंघ आहे. जो न्याय तुम्ही मावळला देता तोच आपण बारामती आणि शिरूरला द्यावा एवढीच अपेक्षा होती.
शिरूरला?
तर ते नाराज झाले, ते म्हणले बारामतीला खूप आत्तापर्यंत दिलंय, तेव्हा आम्ही कुठे बोललो. आता त्याच्यावर मला उत्तर देणं फारसं महत्त्वाचं वाटत नाही. त्यांनी हा प्रश्न पालकमंत्र्यांकडे रेज करावा.
Bureau report, SBN Marathi, Pune.